तुमचं स्वागत आहे आपल्या FactHealthHacks-24 चॅनेलवर. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, तो म्हणजे जिरा आणि त्याचे आरोग्यदायी फायदे. जिरे हा एक सुगंधी मसाला आहे जो भूमध्यसागरीय, उत्तर इजिप्त, इराण आणि भारतातील मूळ असलेल्या क्युमिनम सायमिनम वनस्पतीच्या वाळलेल्या बियांपासून बनवला जातो. हे सामान्यतः मेक्सिकन, भारतीय, आशियाई आणि मध्य पूर्वेच्या पाककृतींमध्ये वापरले जाते. करी आणि सूपसारख्या पदार्थांमध्ये हा एक लोकप्रिय घटक आहे. त्याच्या पाककलेच्या वापराव्यतिरिक्त जिऱ्याचे शक्तिशाली औषधी प्रभाव असल्याचे दिसून आले आहे. मधुमेह आणि पोटाच्या होणाऱ्या आजारावर उपचारासाठी पारंपरिक औषध प्रणालीमध्ये त्याचा वापर दीर्घकाळापासून केला जातो. युनायटेड स्टेट्स डिपार्टमेंट ऑफ ॲग्रिकल्चरच्या फूड डाटा सेंटर डेटाबेसनुसार एक चमचा जिऱ्यात 7.88 calories, 0.37 gram protein, 0.47 gram चरबी, 0.93 ग्रॅम कार्बोहायड्रेट, फायबर 0.63 ग्रॅम आहे. जिऱ्याच्या समान प्रमाणात 19.6 मिलीग्रॅम कॅल्शियम, 1.39 मिलीग्रॅम लोह आणि 7.69 मिलीग्रॅम मॅग्नेशियम देखील आढळते. लोह हे हिमोग्लोबिनच्या निर्मितीसाठी आवश्यक असलेले खनिज आहे, जे प्रथिन संपूर्ण शरीरात ऑक्सिजन वाहून नेतात. हे पेशींचे कार्य, त्यांची वाढ आणि विकास आणि संप्रेरक उत्पादनात महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. हाडांच्या आरोग्यास आधार देणारे कॅल्शियम 19.6 मिलीग्रॅम इतके जिऱ्यामध्ये आहे. निरोगी तणाव प्रतिसाद, मज्जातंतूच्या कार्यासाठी आणि शरीरातील साखर आणि रक्तदाब नियंत्रित करण्यासाठी आवश्यक असलेले खनिज म्हणजे मॅग्नेशियम. हे 7.69 मिलीग्रॅम एवढे जिऱ्यामध्ये आढळते. जिऱ्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स देखील असतात. जिरे हे पोषक तत्वांनी भरलेले आहे आणि शतकानुशतके जिरे हे त्याच्या औषधी गुणधर्मांसाठी वापरले जाते. आता आपण जाणून घेऊयात जिऱ्याचे 15 फायदे. 1. पचनास मदत करते. जिरे त्याच्या कार्मिनेटिव्ह गुणधर्मांसाठी ओळखले जातात, जे सूज, गॅस आणि अपचन दूर करतात.
2. रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. अँटीऑक्सिडंट्स आणि आवश्यक तेलांनी समृद्ध असलेले जिरे रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करण्यास मदत करतात. 3. वजन कमी करण्यास मदत करते. जिरे चयापचय वाढवण्यास मदत करू शकते, ज्यामुळे चरबी जाळणे आणि वजन कमी करणे सोपे होते. जिरे जेवणानंतर तृप्ती वाढवून पचन मंद करून उष्मांकाचे सेवन कमी करू शकते. जिऱ्यामध्ये आढळणारे अँटीऑक्सिडंट हे इन्सुलिन लाईक ग्रोथ फॅक्टर नावाच्या हार्मोनला बांधणाऱ्या प्रोटीन्सची पातळी वाढवते, ज्यामुळे हा हार्मोन ची पातळी कमी होते. IGF चरबी पेशींच्या उत्पादनात महत्त्वाची भूमिका बजावते. त्यामुळे IGFची पातळी कमी केल्याने चरबीचे प्रमाण कमी होण्यास मदत होऊ शकते. 4. रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करते. जिरे रक्तातील साखरेची पातळी निरोगी ठेवण्यास मदत करू शकते, जी मधुमेह असलेल्या लोकांसाठी फायदेशीर आहे. जिऱ्यामध्ये रक्तातील साखर कमी करणारे गुणधर्म असलेली संयुगे असतात, जसे की क्युमिनाल्डिहाइड, जी स्टार्चचे ग्लुकोजमध्ये विघटन करणाऱ्या काही एन्झाईम्सला रोखून रक्तातील साखर कमी करू शकते. तुमच्या आहारात जिऱ्याचा समावेश करणे हा रक्तातील साखरेच्या नियंत्रणास मदत करण्याचा एक प्रभावी नैसर्गिक मार्ग असू शकतो. 5. श्वसन आरोग्यास प्रोत्साहन देणे. जिरेचे दाहक विरोधी आणि जंतुनाशक गुणधर्म दमा आणि ब्रॉन्कियायटिस सारख्या श्वसन समस्यांवर उपचार करण्यास मदत करू शकतात. 6. त्वचेचे आरोग्य सुधारते. जिऱ्यातील अँटीऑक्सिडंट त्वचेला डिटॉक्सिफाय करण्यास मदत करतात, मुरूम, सुरकुत्या आणि त्वचेच्या इतर समस्याही कमी करतात. 7. तणाव दूर करतो. जिऱ्याचे शांत करणारे गुणधर्म नियमित सेवन केल्यास तणाव आणि चिंता कमी करण्यास मदत करू शकतात. 8. लोह शोषण वाढवते. जिरे हा लोहाचा चांगला स्रोत आहे, जो निरोगी लाल रक्तपेशींच्या निर्मितीसाठी आणि रक्तक्षय रोखण्यासाठी आवश्यक आहे. 9. हृदयाच्या आरोग्यास आधार देते. जिऱ्यामध्ये पोटॅशियमचे प्रमाण चांगले असते, जे रक्तदाब नियंत्रित करण्यास आणि हृदयाचे आरोग्य सुधारण्यास मदत करते. जिरे अँटीऑक्सिडंट्सनी समृद्ध असते, जी मुक्त रॅडिकल्स नावाच्या अत्यंत प्रतिक्रियाशील पदार्थांना निष्प्रभावी करून पेशींच्या नुकसानापासून संरक्षण करतात.
जर मुक्त मूलद्रव्यांची पातळी खूप जास्त वाढली तर त्याचा परिणाम ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस म्हणून ओळखल्या जाणाऱ्या स्थितीत होतो, जो हृदयरोग आणि काही कर्करोगासारख्या अनेक आरोग्य स्थितींशी जोडला गेला आहे. जिऱ्यासारख्या अँटीऑक्सिडंट समृद्ध पदार्थांनी समृद्ध असलेल्या आहाराचे अनुसरण करणे आपल्या शरीराला संरक्षक अँटीऑक्सिडंट्सचा पुरवठा करून मुक्त रॅडिकल्सची पातळी नियंत्रित करण्यास मदत करते. 10. यकृताचे कार्य वाढवते. जिरे यकृत निर्जंतुक करण्यास आणि त्याचे एकूण कार्य सुधारण्यास मदत करू शकते. चांगले पचन आणि चयापचय वाढवते. 11. जळजळ कमी करते. जिरेमध्ये दाहक विरोधी गुणधर्म असतात, जे शरीरातील जळजळ कमी करू शकतात, जे संधिवातासारख्या परिस्थितीसाठी फायदेशीर आहे. 12. स्मरणशक्ती वाढते. जिऱ्यातील घटक संज्ञानात्मक कार्य आणि स्मरणशक्ती सुधारण्यास मदत करू शकतात. 13. संसर्गाशी लढते. जिऱ्यामध्ये प्रतिजैविक गुणधर्म असतात, ज्यामुळे ते जीवाणू आणि बुरशीजन्य संसर्गाशी लढण्यास प्रभावी ठरू शकतात. 14. तोंडाच्या आरोग्यास आधार देते. जिऱ्याचे जीवाणूविरोधी गुणधर्म श्वासांची दुर्गंधी आणि तोंडाच्या आरोग्याच्या इतर समस्या टाळण्यास मदत करू शकतात. 15. कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रित करते. जिऱ्याच्या नियमित सेवनामुळे खराब कोलेस्ट्रॉल कमी होण्यास आणि रक्तातील चांगले कोलेस्ट्रॉल वाढण्यास मदत होते, ज्यामुळे संपूर्ण हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी आरोग्याला चालना मिळते. जिरे खाण्यासाठी टिपा. जिऱ्याचे जास्तीत जास्त फायदे मिळवण्यासाठी त्याचे सेवन करण्यासाठी येथे काही टिपा दिल्या आहेत. जिरे पाणी. 1 चमचा जिरे 1 ग्लास पाण्यात रात्रभर भिजवून ठेवा. सकाळी पाणी गाळून रिकाम्या पोटी पाणी प्या. यामुळे पचनास मदत होते, चयापचय वाढते आणि संपूर्ण आरोग्याला आधार देते. भाजलेले जिरे पूड. जिरे कोरडे भाजून बारीक पुडी करून घ्या. चव वाढवण्यासाठी आणि पचन सुधारण्यासाठी ही पूड सॅलड, सूप, दही किंवा शिजवलेल्या पदार्थांवर शिंपडा. चहा. 1 चमचा जिरे पाण्यात 5 ते 10 मिनिटे उकळवून नंतर चहा गाळून प्या. अतिरिक्त चव आणि फायद्यांसाठी तुम्ही लिंबाचा रस किंवा मध घालू शकता. स्वयंपाक करताना तुमच्या रोजच्या स्वयंपाकात जिरे किंवा जिरे पावडरचा समावेश करा. ती करी, शिजवलेले पदार्थ, भात आणि भाजीपाल्यांच्या भाज्यांसह विविध पदार्थांच्या पदार्थाशी चांगल्या प्रकारे जोडली जाते. मसाल्याचे मिश्रण म्हणून धने, बडीशेप आणि काळी मिरी यासारख्या इतर मसाल्यांसह जिरे मिसळा.
आणि मसाल्यांचे मिश्रण मसाला तयार करा, जे तुम्ही चव आणि आरोग्याच्या फायद्यांसाठी पदार्थांमध्ये घालू शकता. जिरेयुक्त तेल. तेलात थोडे जिरे तापून त्याचा सुगंध निघतो. नंतर तेल गाळून घ्या. हे जिरेयुक्त तेल स्वयंपाकासाठी किंवा सॅलेड ड्रेसिंग म्हणून चव वाढवण्यासाठी, तुमच्या जेवणाचे पौष्टिक मूल्य वाढवण्यासाठी वापरा. ताकासह जिरे. ताकामध्ये चिमूटभर भाजलेले जिरे मिसळा. हे मिश्रण पचनासाठी आणि शरीराला थंड करण्यासाठी उत्कृष्ट आहे. तर मित्रांनो, हे होते जिऱ्याचे फायदे. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.